नमस्कार, मी स्मिता लंगडे, महाराष्ट्र नवोद्योजक केंद्राची ओनर. बेसिकली आम्ही कोल्हापुरातूनच वीस वर्ष झालं काम करतोय. तर आमचं काम काय आहे की आमचा स्वतःचा एक SmallBusiness आहे. कशाचा? तर स्टार्टअप सुरू करून देण्याचा. थोडक्यात माहिती ही आहे की कॉन्ट्रॅक्ट बेसिसनं आम्ही काम करतो. प्रत्येकाला आज असं झालेलं आहे की थोडा एक्स्ट्रा इन्कम किंवा साईड इन्कम पाहिजे. प्रत्येकाकडे इन्कम असतो पण तो पुरेसा नाही आहे. दुसरी गोष्ट, आता काम चालू आहे, काम सुरू केलं, प्रोडक्ट तर बनवले, पण मार्केट कुठं करणार हा दुसरा मोठा प्रश्न. कारण मार्केट बनवलं तर परत मार्केटला देणं घेणं कोण करणार हा तिसरा प्रश्न. ह्या सगळ्यांचं सोल्युशन आमच्याकडे आहे. तुम्ही फक्त आणि फक्त घरात बसायचे, प्रोडक्ट बनवायचे आणि ते कुठंही न देता घरातूनच आम्हाला पोचवायचं. आता ह्या संदर्भात जी काय आहे मशिनरी, प्रत्येक मशिनरीवर काम नाही चालत, कारण प्रत्येक मशिनरीचं काम वेगळं आहे. त्यातल्या त्यात बेसिकली आम्ही सात मशीन असे इनोव्हेट ठेवलेले आहेत ज्यांची गरज डेली पडणार आहे. कारण हे जर काम करणार म्हटलं, प्रत्येकजण करतो म्हटला, उद्या उठून असं व्हायला नको की मीच विकू शकत नाही. तर आपल्याला बारमाही काम चालणारं साधं काम आहे. लेडीज लोक आहेत, हेअर बँड यूज करतात, शाळेतल्या मुली हेअर बँड यूज करतात, वयस्कर ज्या स्त्रिया आहेत त्या हेअर बँड यूज करतात. ते सिम्पल आहे, कट करून द्यायचं. ह्याच्यासाठी मशीन आहे, ते कसं करायचं काय करायचं ह्याचे ट्रेनिंग आम्ही देणार. सेकंड थिंग, जर आपल्या घरात आता वॉटर फिल्टर तर सगळ्यांच्याच घरात असतो, कारण फिल्टरशिवाय पाणी नाही आहे. तर हे फिल्टर बनवणारे मशीन कसे बनवायचे, काय बनवायचे, घरी येऊन ट्रेनिंग देणार, मशीन फिटिंग करून देणार, ह्या सगळ्या संदर्भात माहिती आम्हीच देणार. तिसरं आहे सुपारी कटिंग. पहिल्यांदा व्यसनी माणूस नको वाटायचा, आता व्यसनी माणूस चांगला पण वाटतो, कारण सुपारी खाणारे लोक खूप आहेत हे मला भरपूर वेळानं कळालं. कारण ही टनात नाही, फक्त लाखो टनातली इंडस्ट्री आहे हे मला आज कळते. ही सुपारी कटिंग करून तुम्ही डेली नाही म्हणलं तरी तुमच्या हिशोबानं पैसे किती कमवायचे हे तुम्ही ठरवायचे. माल मी घेणार ही फक्त माझी गॅरंटी. महाराष्ट्र नवउद्योजक फक्त दोन बेसिसवर काम करतं. पहिली गोष्ट, प्रत्येक मशीनवर काम मिळणारच आणि ज्या कामाचा मोबदला आहे तो ठामपणे आम्ही देणारच, ह्याची आम्ही गॅरंटी आणि शाश्वती दोन्हीही घेत असतो. त्यासाठी तुम्ही कुणालाही साईड इन्कम, एक्स्ट्रा इन्कम, कुणाचीही इच्छा असेल किंवा कुणाला असे आहेत की नाही बाबा त्याला घर बसल्या काम हवं आहे, त्या लोकांनी आम्हाला संपर्क साधू शकता.
मॅडमसाठी काय रेफरन्स असेल तर द्या प्लीज.